जय भीम. येणाऱ्या 11 एप्रिलला क्रांतिबा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे आणि ज्योतिबांना ज्यांनी गुरु मानलं त्या विश्वरत्न राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 14 एप्रिलला आहे. थेट 11 एप्रिलपासून सुरू होणारा हा जो जयंतीचा कार्यक्रम आहे तो बुद्ध जयंतीपर्यंत चालतो. हा संपूर्ण जो जयंती उत्सव आहे, खरं पाहता तो एक दिवस नाचून करायला हरकत नाही, परंतु तो वर्षभर बाबासाहेबांना वाचून केला पाहिजे. थेट बाबासाहेब आपण समजून घ्यायला पाहिजे आणि थेट बाबासाहेब थेट फुले जर का आपल्याला समजून घ्यायचे असतील तर त्यांची स्वलिखित जी पुस्तकं आहेत ती पुस्तकं आपण वाचली पाहिजे. आता हेच पहा ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक संदेश दिला होता, तो फार चुकीच्या पद्धतीमध्ये समाजामध्ये रूढ झालेला आहे. काय होता संदेश? की लोक सहज म्हणतात बाबासाहेब म्हणाले होते शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. खरंच बाबासाहेब असं म्हणाले होते का? बाबासाहेब नेमकं काय म्हणाले होते? तर बाबासाहेब म्हणाले होते एज्युकेट, एजिटेड अँड ऑर्गनाइज. काय अर्थ होतो याचा? शिकवा, चेतवा आणि मग संघटित करा. कोणाला दिला होता संदेश त्यांनी? तर त्यावेळेस समाजामध्ये जे काही उच्च शिक्षित वर्ग होता त्यांच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जबाबदारी दिली होती की आता तुम्ही शिकलात, आता समाजाला शिकवा, त्यांना चेतवा, त्यांना जागृत करा आणि मग त्यांचं संघटन बांधा, मग क्रांती व्हायला वेळ लागणार नाही. परंतु आपण काय केलं? शिका म्हणजे तुम्हीच शिका, तुम्हीच संघटित व्हा आणि तुम्हीच संघर्ष करा. बाबासाहेबांचा हा संदेश जो आहे तो आपण बरोबर न घेतल्यामुळे नेमकं उलटं झालेलं आहे की आपण शिकलोय, काय करायला शिकलोय? तर आपण गटबाजी करायला शिकलो. आपण संघटित झालो, पण कसे झालो? गटतटाच झालो, आपले आपले स्वतंत्र विचार घेऊन झालो आणि संघर्ष आपण आपसातच करायला लागलो. खरं म्हणजे बाबासाहेबांनी आपल्याला धम्माची दीक्षा देऊन वेगळ्या प्रदेशामध्ये आणलेला आहे. ज्यावेळेस एका वेगळ्या प्रदेशात आणलेला आहे त्यावेळेस एक आपली मोठी जबाबदारी आहे.
या देशामध्ये जास्तीत जास्त समतेचे विचार कशा पद्धतीने पेरले जातील यासाठी बाबासाहेबांचे विचार नीट अभ्यासून ते सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि ही जबाबदारी बाबासाहेबांनी आपल्या समाजावर दिलेली आहे. ती आज आपण पार पाडतो का हे खऱ्या अर्थाने समजण्याची गरज आहे. बाबासाहेबांची जयंती करत असताना जर आपण या सर्व गोष्टींचं भान ठेवलं तरच खऱ्या अर्थाने ह्या मानवांची जयंती आपण साजरी केली असं होईल असं मी मानतो. मी आज या दोन्ही महापुरुषाच्या जयंतीनिमित्ताने आपणा सर्वांना लाख लाख सदिच्छा देतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.